ए, ए, तिकडची माय
हम्म. काय?
माझी जाय आणि पाणी गिलास घेऊन ये.
हो, देते ना, पाणी देते, सगळं देते. त्याच्यासाठीच तर हाय ना मी घरात, तुमचे काम करायला.
जाय लवकर जाय.
अरे काय आहे सकाळी सकाळीच काय करावं बाबा? तुम्ही काय सकाळी सकाळीच प्यायला बसले आणि ते बी घरी.
पिणाऱ्याला काय बापू, सकाळ काय आणि दुपार काय, कशाच काय.
अरे चुप. सकाळ सकाळी किरकिर लावतात तुम्ही. तवा कुठं गेलं तुमचं? आहे ती भटक भवानी कुठं आहे? भटक भवानी सांग.
ब ब ब भटक भवानी कोण व?
तुझ्या सुनाबद्दल बोलायले ते.
अरे चुप. जिंदगीत तुम्ही लोकांनी छंड केली माझी छंड. चला दोन मिनिट, दोन मिनिट घरामध्ये सुख शांती नाही. रोज सकाळी सकाळी किरकिर करता. अरे लाज वाटत नाही तुम्हाला? आणि मला बोलता. पुन्हा चालू केली मी दारू. बोला आता, बोला. अरे दात किडी बसली का तुमची हाट?
बाबा, तुम्हाला कितीदा सांगितलं मी दारू पिऊ नका म्हणून. वाटलं तर माझे हाड ठिसून खा तुम्ही दोघ जण, पण पिऊ नका बाबा.
अरे माझ्या कष्टाची दारू पितो, माझ्या पैशानं पितो. तू कोण बोलणार मला? तुझ्या बापाची पित नाही दारू मी, मला बोलतो. हट.
अरे देवा, बाप तर तुम्हीच हाय ना व.
तू जास्त बोलायचं नाही. जेव्हा मी दारू पित नाही तेव्हा तुझं ऐकून घेतो. आता आपली बारी आहे. चला, घरामध्ये चालू करणारी क लावून बाजूला सरकणारी तू आहेस. तू चालू करती आणि ती फटक भवानी संपती. आज नाही सोडणार तुम्हाला. हम्म. कुठे ती? बोलव तिला. टाकी तू एका एकाला मर्द आहे मर्द.
अहो झोपली होती मधी, शांतपणे झोपू द्या की तिला.
अजून काय काम आहे तिला? नुसतं झोपून राहायचं.
अरे अशी कशी झोपली रे ती? उठव तिला. आज मी एकालाही सोडणार नाही. धुलाईच करतो सगळ्याची आता धुलाई. काय का तुला? उठव तिला.
अरे देवा, लग्न करून कुठं फसलो रे मी. अरे लग्न जमना गेलं माझ तर तू आई पशुपतीनाथाचं व्रत करू लागली, बाप जाऊन देवाला नवस करू लागला होता, आणि आता लग्न जमलं तर सुनाला भांडायले, मला भांडायले. या सासा सुनाच्या भांडणामध्ये माझे तर पार चटणी झाली रे बाबा.